दोडक्याची भाजी तुम्हाला अजिबात आवडत नाही का? दोडका बघितला की तुम्ही नाक मुरडता का? असं असेल तर आजचा video तुमच्यासाठीच आहे. हिरव्या भाज्यांमध्ये फायबर, खनिजे आणि जीवनसत्वांचं प्रमाण खूप जास्त असतं, ज्यामुळे आरोग्याला बरेच फायदे होतात. आणि यातलीच एक भाजी म्हणजे दोडका. दोडक्याच्या भाजीला तोराईची भाजी असं सुद्धा म्हटलं जातं. दोडक्याची भाजी पचायला हलकी असते आणि दोडक्यामध्ये दाहक विरोधी गुणधर्म, antibacterial properties, iron, calcium, potassium, लोह, फॉस्फरस, मॅग्नेशियम याबरोबरच जीवनसत्व ए, बी, सी, फ्लॉरिन आणि आयोडीन यासारखे अनेक पोषक घटक असतात. त्यामुळे दोडका खाल्ल्याने हाडं मजबूत होतात आणि सोबतच अनेक आजारांपासून आपण दूर राहतो. त्यामुळे दोडका खाण्याचे नेमके फायदे काय जाणून घेण्यासाठी हा video पहा. नंबर वन, रोगप्रतिकार शक्ती मजबूत होते. दोडका खाल्ल्याने रोगप्रतिकार शक्ती वाढते. याचं नियमित सेवन केल्यामुळे हवामानातील बदलांदरम्यान होणाऱ्या आजारांपासून संरक्षण होतं. यामध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्स मुबलक प्रमाणात आढळतात, ज्यामुळे रोगप्रतिकार शक्ती बूस्ट होते. नंबर टू, ब्लड शुगर कंट्रोलमध्ये राहतं. मधुमेहग्रस्त रुग्णांसाठी दोडका फायदेशीर ठरतो. दोडक्यामध्ये पेप्टाइड्स आणि अल्कलॉइड्स असतात, जे चयापचय वाढवण्याचं काम करतात. दोडका खाल्ल्यामुळे इन्सुलिनची पातळीसुद्धा नियंत्रणात राहते, त्यामुळे तज्ज्ञ दोडका खाण्याचा सल्ला देतात. नंबर थ्री, वजन नियंत्रणात राहतं. अतिरिक्त चरबी कमी करण्यासाठी दोडका मदत करतं. दोडक्यामध्ये कॅलरीजचं प्रमाण कमी असतं आणि फायबर्सचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे पोट बराच काळ भरलेलं राहतं. त्याचसोबत तुम्हाला पचनाच्या निगडीत त्रास होत नाहीत. जर आपल्याला वेट लॉस करायचा असेल तर आपल्या आहारात दोडक्याचा नक्कीच समावेश करा. नंबर फोर, रक्ताची कमतरता भरून निघते. लोह, व्हिटॅमिन बी आणि व्हिटॅमिन सीने परिपूर्ण दोडका आरोग्यासाठी फायदेशीर ठरतो. यामध्ये जे आयर्न आहे त्यामुळे शरीरातली हिमोग्लोबिनची पातळी वाढते आणि व्हिटॅमिन बी सिक्स शरीरात लाल रक्तपेशी तयार करण्यामध्ये मदत करतं. जर आपण दोडक्याचा आहारात समावेश करत असाल तर शरीरामधली रक्ताची कमतरता दूर होते. अशा पद्धतीने दोडक्याची भाजी खाण्याचे फायदे आज आपण जाणून घेतलेत. हा video तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा video जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. लोकमत सखीला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत सखी.